बदलापूर रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 हा बॅरिगेटिंगद्वारे पूर्णपणे बंद करण्याच्या निर्णयामुळे अस्वस्थ असलेल्या हजारो रेल्वे प्रवाशांना केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिलासा दिला आहे. होम प्लॅटफॉर्म आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 1मध्ये संपूर्ण बॅरिगेटिंग लावण्याऐवजी केवळ रेल्वे रुलाचे काम सुरू असलेल्या 20 मीटर जागेवर बॅरिगेटिंग करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री कपिल पाटील यांनी दिली आहे. बदलापूर पूर्वेला अलीकडे सुरू करण्यात आलेल्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी ही माहिती दिली आहे. बदलापूर रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक 1 हा बंद केल्यानंतर प्रवाशांचे हाल होणार असल्याच्या तक्रारी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्याकडे आल्या होत्या. त्याची दखल घेत कपिल पाटील यांनी बदलापूर रेल्वे स्थानकाला भेट देत रेल्वे प्रवासी आणि प्रवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी मध्य रेल्वे आणि MRVCचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. बदलापूर रेल्वे स्थानकाचा विकास करण्यात येणार असून 12 मीटरचे 2 प्रशस्त पूल, 6 एक्सेलेटर, 3 लिफ्ट बसवण्यात येणार आहेत. प्रवाशांची काही काळ गैरसोय होणार असली तरी भविष्यातील सुविधांसाठी प्रवासी आणि रेल्वे यांच्यात सुवर्णमध्य काढण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे, असे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी सांगितलंय.
पण रेल्वे प्रशासन आणि प्रवासी ह्या दोघांना त्रास होणार नाही असा सुवर्णमध्य काढण्याचा प्रयत्न आपला आहे आणि मला विश्वास आहे बदलापूरचे सगळे प्रवासी हे संवेदनशील आहेत, त्यांना मिळणाऱ्या सुविधांच्या बाबतीत ते निश्चितपणाने कोऑपरेट करतील. रेल्वेचे अधिकारी संवेदनशील आहेत, रेल्वेचे अधिकारी बदलापूरच्या प्रवाशांना कमीत कमी त्रास कसा होईल याची खबरदारी निश्चितपणाने घेतील. होम प्लॅटफॉर्मचं काम आता जवळजवळ 90-95% पूर्ण झालेलं आहे. 20 तारखेपासून 25 तारखेपर्यंतच्या मध्ये होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन आपण करणार आहोत. त्याचा कार्यक्रम ठरला की आपल्याला निश्चितपणाने त्याची माहिती मिळेल. जवळजवळ 70 वर्षापासूनची जी प्रतीक्षा बदलापूरच्या जनतेची होती ती प्रतीक्षा ह्या निमित्ताने संपणार.
Tanmay Sohoni, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.